आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यातील सर्वच राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर अनेक बड्या नेत्यांचे राज्यभरात दौरे वाढल्याचेही पाहायला मिळत आहे. मात्र ऐन आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत असल्याचं दिसून येत आहे. आता ठाकरे गटाच्या नाशिकमधील नेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर त्यांच्या भाजपा प्रवेशाची चर्चा रंगली होती. त्यानंतर बडगुजर यांच्यावर पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवत शिवसेना ठाकरे पक्षातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. यानंतर आता डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या आणि सांगली लोकसभेची निवडणूक ठाकरे गटाकडून लढलेले चंद्रहार पाटील हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार असल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगली आहे. याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. यानंतर माजी मंत्री संजय शिरसाट यांनी देखील चंद्रहार पाटील यांच्या पक्षप्रवेशाबाबत सूचक भाष्य केलं होतं. त्यामुळे चंद्रहार पाटील हे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चांनी दोर जोर धरला. दरम्यान त्यानंतर आता चंद्रहार पाटील यांनी यासंदर्भात एक्सवर ट्विट करत एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये चंद्रहार पाटील यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. शिवसेना शिंदे पक्षातील प्रवेशाबाबत अद्याप अधिकृत भूमिका घेतली नसल्याचं चंद्रहार पाटील यांनी म्हटलं आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाकडून पक्षप्रवेशाबाबत आपल्याला ऑफर असल्याचंही चंद्रहार पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करायचा की नाही याचा निर्णय आपण आपल्या सहकाऱ्यांशी बोलून घेणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. माझ्या पक्षप्रवेशाबाबतीत मी अधिकृत भूमिका घेतली नाही. शिवसेना शिंदे गटाकडून पक्षप्रवेशाबाबत मला ऑफर आहे. पक्षप्रवेश करवायचा आणि पक्ष सोडायचा याबाबतचा निर्णय अजून घेतला नाही. सध्या मी बाहेर गावी असून माझ्या सहकाऱ्यांसोबत बोलून पुढील निर्णय घेईन असं चंद्रहार पाटील यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.